Hello friend, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर आम्ही चाललेलो आहे 14 एप्रिलची शॉपिंग करायला. तर तुम्हाला दाखवते आम्ही काय काय घेणार आहोत ते सिटीमध्ये.
तर आम्ही निघालो आणि आमच्या घराजवळनं 40 रुपये तरी लागतात रिक्षाने जायला. तर रिक्षा पकडली आणि तिथून रिक्षा पकडल्यानंतर शालिमारला आलो आम्ही. तर तुम्ही पाहू शकताय किती गर्दी आहे अशी इथे. हा शालिमार चौक आहे आणि खूप छान असे 14 एप्रिलचे छोट्या छोट्या मुलांचे ड्रेस लागलेले होते आणि टी शर्टवर प्रिंट पण खूप मस्त होते. आम्हाला तर खूप मन भरून गेलं असे कपडे बघून. आणि साड्या पण होत्या. तर अशी साडी नव्हती घ्यायची मला, कारण की माझ्याकडे आहे तशी साडी, त्यामुळे आम्ही काही बघितलं नाही तिथे. तर इथे वैष्णवीला जीन्स आणि शर्ट बघितलं, तर तिला व्हाईट कलरचं शर्ट घेतलं ह्या जीन्सवर. आणि तुम्ही पाहू शकता की ते ट्रॅफिक जाम होती. त्यानंतर आमची शॉपिंग वगैरे झाली. उशीर झाला होता, 8:30-9 तरी वाजले होते. तर तिथे थोडंसं लिंबू पाणी पिलं आणि पुढे पायी आलो. तर पुढे पण मस्त पुतळ्याजवळ तयारी चालू होती डेकोरेशनची. तर ह्यावेळेस डेकोरेशन असं होतं लंडनचं घर. तर तुम्हाला 14 एप्रिलच्या दिवशी तर हा व्हिडिओ मी नक्की शेअर करेल यूट्यूबबरोबर तुमच्यासोबत. आणि घरी पोचलो तिथून रिक्षा पकडल्यानंतर. घरी आल्यानंतर तोंड हातपाय ते धुतलं, फ्रेश झालो थोडंसं आणि स्वयंपाकात काय बनवायचं म्हणून मस्त असं गरमागरम पिठलं बनवलं, पतलं पुलाव भात बनवला आणि पोळ्या बनवल्या. तर त्याच्यासोबत छान अशी कैरी. तुम्ही पण या मग जेवायला. आणि मिस्टरांना नाही घेतले आज कपडे, त्यांना सुट्टी नव्हती त्यामुळे. तर ते बोलले की मी 13 तारखेला घेईल. तर असं मस्त खुशी वाटते सणसून असला का. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझ्याकडनं काही चुकत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर रात्री आम्हाला यायला खूप उशीर झाला होता सिटीतनं, त्यामुळे मी काय आणलं ते दाखवलं नाही. तिथून आल्यानंतर स्वयंपाक जेवण त्याच्यामुळं. तर म्हटलं सकाळी दाखवू व्हिडिओमध्ये काय काय शॉपिंग केलेली आहे आम्ही 14 एप्रिलची. तर चला मग मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशी साडी घेतलेली आहे मी. छान आहे अशी ब्रासो कपड्याची आहे, कापड आहे त्याचं. ही 14 एप्रिलला साडी घेतलेली आहे मी. आणि आता ब्लाऊज शिवणार आहे. आणि इकडे कटिंग झाली आहे. मिस्टरांना सॉक्स आणि रुमाल घेतले, ते एक ते सोबत घेऊन गेले रुमाल. आणि हे बघा, असे बूट घेतले वैष्णवीला.
हे बघा, 14 एप्रिलला असं शर्ट घेतलेलं आहे. हा एक टॉप घेतला आणि ह्या दोन जीन्स घेतल्या.